सारखेच आहेत का सगळे इंजिनियर? आहे का जाधव? कोण आहे टेक्निकल? या या समोर या.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
प्रकार असा झाला, एक मिनिट शांत शांत जर राहिलं पाहिजे. शांततेत ह्यांना तेवढंच गोंधळ.
हो समाधान, एक मिनिट, लय जण बोलू नका. मॅडम, तुमची पोस्ट काय?
मी अधीक्षक अभियंता सुनंदा जगताप.
ते जाधव कुठे आहे?
जाधव सर.
ज्यानं वाट लावली अख्ख्या चारी तालुक्यांची, ते कुठं आहे? त्याला बोलवायचं समोर.
सर त्यांची
आत्ताच्या आत्ता बोलवायचं, त्याशिवाय कोण हलणार नाही का?
साहेब त्यांची काकू वारली आहे, ते दशक्रिया
हे आमचं सगळं जाळून. हे एक मिनिट, तुम्ही सगळे शासकीय अधिकारी हे शेतकऱ्यांचे नोकर आहे, लोकप्रतिनिधींचे नोकर नाही आहे तुम्ही, लक्षात ठेवा. आणि जी वाट लावली शेतकऱ्याची, तुम्हाला खुर्च्यांवर बसायचं अवघड करू आम्ही सगळेजण, लक्षात ठेवा. पहिलं पाणी कसं सोडलं तुम्ही? कालवा सल्लागार समितीचं ऐकूनच सोडलं ना, त्यातलंच अर्धवट राहिले ना पाणी आमचं. मग कसलं कालवा सल्लागार समिती परत कशाची, कशाला मीटिंग लागते परत? आणा ना शासनाचे जेवढे पोकले नाही ना ट्रक आहे ते लावा तिथं आणि दुरुस्त करा एक दिवसात.
सर आम्ही युद्ध पातळीवर दुरुस्त.
काय येतो पातळीवर, पाच दिवस गेले त्यात.